Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आता पक्ष कार्यालय, महापौरपद, त्याच्यासोबतच स्वीकृत नगरसेवक अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा जोरदार, एकंदरीत पक्ष बांधणी आणि वरिष्ठांच्या चर्चा या सगळ्या सुरू आहेत. आणि त्या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत यशवंत किल्लेदार जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे आता पालिकेतले गटनेते सुद्धा आहेत. सर, सगळ्या गोष्टीच्या चर्चा सुरू आहेत, महापौर पदाची चर्चा सुरू आहे, पण त्यात एक चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे स्वीकृत नगरसेवक पदाची. तुमच्या पक्षाच्या वाटेला स्वीकृत नगरसेवक पद यावं अशी सुद्धा माहिती आता समोर आलेली आहे, त्यावर तुमच्या भावना काय?
मुळात स्वीकृत नगरसेवक 10 असतात <clears throat> यंदापासून 10. <clears throat> संख्याबळानुसार ते स्वीकृत नगरसेवकांचं वाटप होतं. मला वाटतं आत्ताच्या संख्याबळानुसार भाजपला 4, shiv sena उद्धवजींच्या गटाला 3, eknath shinde साहेबांच्या गटाला 2, म्हणजे ते भाजपाचे काही नगरसेवकांचा पाठिंबा घेऊन, आणि मला वाटतं ह्यांच्यासाठी 1 काँग्रेससाठी, ते संख्याबळानुसार या असं ही आकडेवारी गणित तयार होत आहे. त्यात मनसेच्या संख्याबळानुसार किंवा MIMला संख्याबळानुसार हे मिळणार नाही आहे, परंतु आम्ही युतीत निवडणूक लढवली आणि युतीत निवडणूक लढवल्यामुळे आम्हाला एखादं स्वीकृत नगरसेवक पद मिळावं अशी आमच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची भावना आहे. ती राज ठाकरे साहेबांकडे आम्ही व्यक्त केली आहे. त्यावर निर्णय अल्टिमेटली राजसाहेब आणि उद्धव साहेबच घेतील.
पण यावर तुमचं म्हणजे महापालिकेतले गटनेते तुम्ही आहात म्हणून तुमचं आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे गटनेते किंवा वरिष्ठ नेते यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
नाही, पहिली गोष्ट ह्या जे काही पॉलिसीचे निर्णय असतात हे मला वाटतं दोन्ही पक्षाचे प्रमुखच करतात आणि दोन्ही पक्षाच्या प्रमुखांनी ह्यावर निर्णय घेतल्यानंतर तो आमच्याकडे बायपास होईल विषय, आणि मग त्यावर आम्ही दोन्ही गटनेते बोलून कोणी मतदानाच्या प्रक्रिया कशी असायला हवी आणि कशी असते त्याप्रमाणे ती कोणी कुठे मतदान करायचं, काय करायचं हे नंतर होतं ना, नंतरची प्रक्रिया आहे. पण निर्णय अल्टिमेटली राजसाहेब आणि उद्धवसाहेब घेतील, तो घेतल्यानंतरची ही पुढची गोष्ट आहे. त्यामुळे ते पुढच्या गोष्टीला वेळ आहे, अजून तो निर्णय अजून झाल्यानंतर बघता येईल.
महापालिकेच्या निवडणुकीआधी 6 महिने ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा झाल्या आणि त्या महापालिकेच्या नंतर त्या चर्चा पूर्णत्वास आल्या. पण आता महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या ज्या वेळेस सत्ता स्थापन केली जाते वेगवेगळ्या महानगरपालिकेत तेव्हा मनसे ही वेगळी भूमिका घेताना पाहायला मिळते. कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेच्या शिवसेनेत गेलेली मनसे आज नाशिकमध्ये सुद्धा असंच प्रकरण पाहायला मिळते की मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे.
मला वाटतं ह्या स्थानिक पातळीवर विकासाच्या मुद्द्यावर स्थानिक नेत्यांनी घेतलेले निर्णय असावेत, कळलं का? आणि जे काही कल्याण डोंबिवली असो किंवा नाशिक असो तिथे माझा थेट काही संबंध येत नाही. mumbai महानगरपालिकेच्या विषयात जर काय असेल तर तो मी त्यावर वक्तव्य करू शकतो. आणि स्थानिक पातळीवर विकासाच्या मुद्द्यावर काही गोष्टी होत असतील आणि त्याचा युतीला कुठे धोका पोचत नसेल त्या माध्यमातून असे निर्णय होत असतील तर मला वाटतं की आपण ते सकारात्मक दृष्टीने घ्यायला हवेत.
पण या प्रकरणावर युती झाल्यानंतर संजय राऊतांकडून थेट टीका जी आहे ती तुमच्या पक्षातल्या स्थानिक नेत्यांवर केली जाते, म्हणजे राजू पाटील असतील किंवा नाशिकचे शहर अध्यक्ष वगैरे असतील.
मी तेच म्हटलं ना की ह्या वरिष्ठ पातळीवरचे पॉलिसी डिसिजन्स असतात आणि ते अन्य महानगरपालिकेचे आहेत, mumbai महानगरपालिकेचे नाही. माझा विषय mumbai महानगरपालिकेपुरता मर्यादित आहे, त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
तर मग mumbai महानगरपालिकेत सुद्धा शिंदेची शिवसेना आहे, मग त्यांच्यासोबत काही चर्चा किंवा त्यांच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रस्ताव आलाय का?
असे mumbai महानगरपालिकेच्या बाबतीत असे कुठल्याही चर्चा प्रस्ताव असे काही आलेले नाहीत. कारण नसताना काही लोक उगाचच हे चुकीचे नरेटिव्ह सेट करण्यासाठी बातम्या पेरतायत. काही कोणाला डिस्टर्ब करायचा हेतू असेल किंवा काय असेल, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे.
याआधी सुद्धा भाजपच्या महापौर पदाला पाठिंबा मनसे देईल,
उगाच कोणाला तरी डिवचण्यासाठी मीडियाच्या किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बातम्या पेरल्या जात आहेत, वस्तुस्थिती तशी नाही आहे.
स्वीकृत नगरसेवकाच्या पदासाठी तुम्ही पुन्हा एकदा राज ठाकरेंना भेटणार आहात.
नाही, एकदा सांगितल्यानंतर त्याच्यावर काय भूमिका घ्यायची किंवा काय निर्णय घ्यायचा हा राज ठाकरे साहेबांचा अधिकार आहे. ते जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
आजपासून पालिकेत पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाची रीत सुरू झालेली आहे. आज भाजपच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मनसे आणि ठाकरे
भाजपच्या पक्ष कार्यालय हे पूर्वीचंच त्यांचं पक्ष कार्यालय त्यांना मिळालं आहे, त्यामुळे तिथे अधिकचं काही असं काम करायची गरज नव्हती. आणि त्यांना पक्ष कार्यालय उद्या महापौराचा काय तो अर्ज भरण्या अगोदर त्यांना त्याच कार्यालयात महापौरांचे काय ते ऑक्शन करून त्यांना फॉर्म अर्ज भरायचा आहे म्हणून ते घाई करतायत. अन्य पक्षांना पक्ष कार्यालय अजून मिळालेले नाही आहे, ते मिळाले नाहीत म्हणजे तिथे काम चालू आहे म्हणून मिळाले नाही आहेत.
अशी माहिती सुद्धा आहे की तुमची जी युती आहे, ठाकरे बंधूंची युती, त्या युतीकडून सुद्धा महापौर आणि उपमहापौर पदाचा उमेदवार जो आहे तो दिला.
का भरू नये? का भरू नये? जर आम्ही युती म्हणून निवडणूक लढवली, महापौर मुंबईत युतीचाच व्हावा ही आमची इच्छा होती आहे. आणि जर उद्धवजी त्यासाठी फॉर्म भरत असतील तर गैर काय त्याच्यामध्ये? भरू देत ना, काय चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला काही नावं कळलेत का तुमच्याशी?
नाही, नाही, मला नाही कळलं जातं.
धन्यवाद. आमच्याशी बोलण्यासाठी होते महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे mumbai महानगरपालिकेचे गटनेते Yashwant Killedar यांनी सविस्तर जे ते मत आता मांडलेलं आपल्याला पाहायला मिळते. जर्नलिस्ट मयनोज जयस्वाल सह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.